रामललाची प्राणप्रतिष्ठा निमित्त अकोला शहरातील मंदिरामध्ये रंगरंगोटी व आकर्षक विद्युत रोषणाई. साऱ्या देशाचे लक्ष लागलेल्या अयोध्या येथे 22 जानेवारी रोजी लाडके दैवत रामललाची प्राणप्रतिष्ठा होणार असल्याने अकोल्यात रामभक्तांच्या उत्साहाला उधाण आल्याचे दिसून येत आहे. अयोध्यामध्ये भव्य दिव्य सोहळ्याच्या धर्तीवर अकोल्यातील टिळक रोड स्थित संतश्रेष्ठ गजानन महाराज स्थापित मोठे राम मंदिर, गांधी मार्गावरील छोटा राम मंदिर, जठारपेठ येथील बिर्ला राम मंदिर, मुकुंदनगरमधील राम मंदिर तसेच गोरक्षण मार्गावरील काळाराम मंदिर यासह शहरातील विविध मंदिरात या उत्सवाची जय्यत तयारी झाली असून मंदिरामध्ये रंगरंगोटी आणि आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. सोहळ्यानिमित्त सोमवारी आयोजन करण्यात आलेले आहे. तर या महाआरतीचे येत्या 22 जानेवारी रोजी होणाऱ्या अयोध्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त अकोल्यात रामललाच्या स्वागताची संपूर्ण तयारी करण्यात आलेली आहे. अकोल्याच्या मुख्य रस्त्यावर तसेच चौकामध्ये विविध देखावे लावण्यात आलेले असून तसेच रस्त्यावर तसेच चौकात भगव्या पताका लावून शहर हे भगवमय करण्यात आलेलं आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.